हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते यासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष. श्री गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीला करावे असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. तेव्हा यंदा अनंत चतुर्दशी आज सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजून बारा मिनिटांपासून सुरू होत आहे अनंत चतुर्दशी. मित्रांनो, तिथी सूर्याने पाहिली नाही म्हणून आजची तिथी मानायची नाही असे नाही. काही ठराविक व्रत वैकल्यासाठीच तसे नियम आहेत, अन्यथा असे काही नियम नाही की सूर्याने पाहायला पाहायला हवी म्हणून. या गणेश विसर्जनासाठी योग्य वेळ आजचीच आहे हे मी आपणास आवर्जून सांगत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. श्री गणेश स्थापनेसाठी आपण मुहूर्त पाहिला नाही तर तो विसर्जनासाठी देखील पाहू नये. केवळ तिथीचेच बंधन मात्र पाळावे. आज दुपारी तीन वाजून बारा मिनिटानंतर आपण पंडितामार्फत श्री गणेशाची उत्तर पूजा करावी आणि वाजत गाजत मिरवणुकीला सुरुवात करावी. वाहत्या पाण्यात विसर्जन उद्या दुपारी पावणे बारापर्यंत झाले तरी चालेल मित्रांनो, कारण या वेळेपर्यंतच अनंत चतुर्दशी आहे. खास करून सार्वजनिक गणेश मंडळांना माझे सांगणे आहे. यानंतर पौर्णिमा तिथी सुरू होते. पौर्णिमेला गणेश विसर्जन करणे आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेले नाही. गणेश वाहत्या पाण्यात बुडवणे म्हणजे विसर्जन करणे होय. मिरवणूक तिथीवर काढणे व विसर्जन पौर्णिमेला करणे किंवा पौर्णिमेला मिरवणूक काढणे आणि पौर्णिमेलाच विसर्जन करणे असेही शास्त्र नाही मित्रांनो. असे बऱ्याच गणेश मंडळाचे होत असते मित्रांनो. विसर्जना वेळेची तिथी महत्त्वाची असते हे लक्षात घ्या. जवळजवळ वीस तास, वीस ते एकवीस तास मिरवणुकीला आपल्याला मिळतात किंवा सबंध या पूजाविधीला मिळतात. विसर्जन पूजाविधीला एकदम मनसोक्त भक्तगण मिरवणुकीत नाचू शकतात.
विधिवत विसर्जन होते. बरोबर अनंत चतुर्दशी तिथीवरच विसर्जन होते हे लक्षात घ्या मित्रांनो. शिवाय आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेश मूर्त्यांची उंची अमर्याद असते. अशा उंच मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा कशी केली जाते याचेच मला नवल वाटते मित्रांनो. हरकत नाही, पण अशा उंच मूर्त्यांच्या विसर्जनाला वेळ लागतो. मी अनेक मोठ्या गणेश मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा पाहण्याचा प्रयत्न केला, पण तो व्हिडिओ मला काही मिळाला नाही मित्रांनो, की पुरोहित लोक कसे प्राणप्रतिष्ठा करतात ते. तेव्हा अशा उंच गणेश मूर्त्यांचे विसर्जनावेळी फार हाल होतात मित्रांनो, हे सांगायला नको. नवसाला पावणाऱ्या गणेशाला क्रेनने उचलून पाण्यात बुडवणे गणेशाचे सर्वसामान्यांना ते हाल पाहवत नाही मित्रांनो. पण सदर कर्मकांड तिथीवरच केले जाते जावे, अन्यथा श्री गणेशाच्या कमाल उंची एवढे टँक बनवावे असे माझे तरी मत आहे. गणेशाला त्यात बसवावे व नंतर त्यात पाणी सोडावे. शेवटी पाण्यामध्ये विसर्जन करणे हाच एक उद्देश आहे. अगदी गणेश मूर्ती बुडेपर्यंत पाणी सोडावे डोक्याच्या वर, म्हणजे गणेश मूर्ती उचलण्याचा प्रश्नच येणार नाही. श्री गणेश मूर्ती मात्र पूर्णपणे नैसर्गिक मातीची असावी. लगेच ती पाण्यामध्ये विरघळल्या जावी. शाडूच्या मातीला थोडासा वेळ लागतो आणि पी ओ पीला तर फारच वेळ लागतो, दिवस लागतात काही सात आठ दिवस. तर पी ओ पीवर मात्र सरकारने पूर्णपणे बंदी घालावी, निदान ह्या गणेश मूर्ती दुर्गा मातेच्या मूर्त्यांसाठी तरी. परिणामी जलप्रदूषणाचा प्रश्नच उद्भवणार नाही. थोडक्यात छोट्या गणेश मूर्त्यांसाठी जसे टँक सरकारने बनवले आहेत कृत्रिमरित्या, तसेच मोठ्या मूर्त्यांसाठी देखील उंच टँक असे बनवावे. किमान आणि कमाल असे टँक सर्व शहरात मोकळ्या जागेत बनवावे, नाहीतर गावाच्या शहराच्या बाहेर बनवावे. शेवटी विसर्जनाचा सर्व गाळ खतासाठी वापरता येतो मित्रांनो, हेही नाही थोडके. आणि उद्या जर आपणाला श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करणार करायचे असेल किंवा आपण करणार असाल तर घरगुतीसाठी ठीक आहे, पण सकाळच्या आरतीनंतर महानैवेद्य दाखवून लगेच पंडितामार्फत उत्तर पूजा करावी. घरगुती गणेश मंडळ गणेश गण गण घरगुती गणेश ज्यांचे आहेत त्यांनी. आणि दुपारी अनंत चतुर्दशी संपण्याआधीच म्हणजे दुपारी पावणे बाराच्या आत वाहत्या पाण्यात श्री गणेशाचे विसर्जन करावे मित्रांनो. हे शक्य आहे घरगुती गणेशांना. नदीमध्ये वाहत्या पाण्यात सोडणे तेही शक्य आहे. कृत्रिम टँकची यांना तशी आवश्यकता भासणार नाही. तळा तळे असेल किंवा नदी असेल, समुद्र असेल, काही असेल जे शहरामध्ये उपलब्ध असेल ते. नसेल तरच अशा कृत्रिम टँकची गरज लागणार आहे. ज्या गावामध्ये नदी नाही, समुद्र नाही, तळं नाही अशा ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळाच्या उंच मोठ्या गणेश मूर्त्यांचे विसर्जन मात्र अनंत चतुर्दशीला न होता ते पौर्णिमा तिथीवर होईल मित्रांनो. हे टाळण्यासाठी सरकारने सार्वजनिक व घरगुती श्री गणेश मूर्त्यांच्या उंचीवर निर्बंध आणावे, ठरवून द्यावी किमान व कमान उंची जी आहे ती. महत्त्वाचे म्हणजे एक गाव एक गणपती योजना राबवावी, त्यांना सरकारने अनुदान व बक्षिसे द्यावीत, प्रोत्साहन द्यावे अशा नाना प्रकारे मित्रांनो. कारण मोठ्या गणेश मंडळामध्ये मोठमोठे नेते मंडळी म्हणा किंवा कलाकार मंडळी म्हणा किंवा उद्योगपती म्हणा हे भेटाय भेट देतात. आता त्यांना ते काय दान देतात, गुपित दान देतात का देणगी देतात ते माहीत नाही, ते कळत नाही आपल्याला, ते कळायला हवे मित्रांनो. जसे दहीहंडीची रक्कम जाहीर असते पाच लाख, अकरा लाख, एकवीस लाख, तशी ही देखील असावी मित्रांनो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. रेल्वेमुळे वा भौगोलिक स्थितीमुळे गावाचे दोन भाग, तीन भाग होत असतील किंवा त्यापेक्षा जास्त भाग होत असतील तर तेवढेच गणपती असावेत, तेवढ्यांनाच परवानगी द्यावी. चौका चौकात मात्र सार्वजनिक गणपती नसावेत, कारण यामुळे सरकारचीच कोंडी होते, धावपळ होते. त्या ठिकाणी राबवता राबवता कामगारांना. नियमांचे पालन न करणारे मंडळ परवाने रद्द करावे, नवीन मंडळाला मात्र परवाना देऊ नये असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, कोणतेही धार्मिक कर्मकांड नियमात राहून विधिवत पंडितामार्फत केले तर त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होते आणि सर्व गणेश भक्तांना श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो, यात शंका नसावी मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. तेव्हा आपण वैयक्तिक वा सार्वजनिक पद्धतीने सार्वजनिक सार्वजनिक पद्धतीने माझे हे म्हणणे आपण मनावर घ्यावे आणि तसा त्याचे अवलंबन करावे मित्रांनो. कारण प कारण तेच मित्रांनो, आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गणेश विसर्जनासंबंधीचा अनंत चतुर्दशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, माझे म्हणणे जर आपल्याला पटत असेल तर कृपया आपण माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा. परत एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.